आम्ही इथं खोलीत बोलतो, लगेच एक मिनिटात बाहेर कळतंय. कसं कळतंय? गाडीत बोलतो, लगेच बाहेर कळतंय. कसं कळतंय? तिकडनं फोन येत, साहेब तुम्ही असं चर्चा केली का म्हणून. हो केली की, आला बघा रिपोर्ट. बरोबर माहित आहे तुम्हाला कोण दिले ते. गाडीत बसल्यावर सांगते. म्हणजे असं जर कार्यकर्ते नेते जर आमच्याबरोबर असेल तर काँग्रेसचं कसं कल्याण होणार हो सांगा, आहे की नाही? ठीक आहे, निवडून आल्यावर सत्कार करायला लय लोक जाते, ते काय प्रथा आहे, ते कोण समजा कोण केलेले जाते न केलेले जाते, तो जाऊ दे, त्याच्याबद्दल प्रश्न नाही. पण ज्यावेळी आपली लढाई चालू असती त्यावेळी तर निदान प्रामाणिक राहायला पाहिजे सगळ्या लोकांनी, बरोबर आहे की नाही? म्हणून तसं राहिलं तर पुढं काय होणार नाही. पुढच्या इलेक्शनला आपलं सगळं सोपं आहे. आता पुढं तुमचे इलेक्शन आहे, माझे तर इलेक्शन शेवटचं होते, मी सांगितलं. आता पुढं काय आमचं काय उभारायचं उभारणच नाही आम्ही पुढं. आता फक्त आता नवीन लोकांना पुढं करू, आपण ताकद देऊ, त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू. आपलं जे काँग्रेसचं वैभव होतं या तालुक्यामध्ये ते परत मिळवून घेण्यासाठी यांनी म्हणलं आम्ही सोमवार येऊन बसतो ना, सोमवार येऊन आम्ही, पण आम्ही सोलापूर येऊन बसतो, यांना बोलावं लागतंय अभि स्नान नहा रहे अभि उठ रहे, असं काय असं कसं होतंय? आम्ही यायच्या अगोदर येऊन बसायला पाहिजे ना. तुम्ही तुम्ही जिल्हा कार्याध्यक्ष आहात, शहरचे अध्यक्ष आहात, पदाधिकारी काँग्रेस पार्टीचे जे जे पदाधिकारी आहेत त्यांचा आहे. कारण आता मला कुठलं इलेक्शन म्हणजे फर्स्ट बोलायला मोकळा आहे मी आता, कळले की नाही? लक्षात आलं की नाही? सगळे सगळे जमून करावं लागतंय. तिथं काय माहिती का, सगळं नेत्यांनी करावं. चांगलं झालं तर सगळं चांगलं, वाईट झालं तर त्यांनी वाईट, असं ही भावना ठेवा. असं होत नाही. हे सगळं सामुदायिक प्रयत्न करावं लागतं सगळ्यांना. एकटा म्हेत्रे काही करू शकणार नाही, सगळे मिळून केलं तरच काहीतरी होणार आहे, बरोबर आहे की नाही? आता ते सांगितलं शाकीरने, बरोबर आहे. त्याला म्हणलं साहेब तुम्हाला वाईट वाटेल का? वाईट नाही, अगदी बरोबर बोलला तुम्ही, कुठंतरी थांबायला पाहिजे. खरं म्हणजे मी ह्याच वेळी थांबणार थांबणार होतो, पण समोर तसला गडी नव्हता त्याच्या. ह्याच्यापेक्षा मोठा मानाने पराभव झाला असता, कोण मल्लू पाटील उभा राहते, दुसरं कोण उभा राहते, आता सांगतो मी सगळं त्यांना, ते झालंच नसतं ते सगळं. एक चेहरा लागतो तालुक्याला विधानसभेला जाण्यासाठी. मल्लू आहे पण एवढं एवढं नाही अजून, एवढं ताकद मांडी ताकद आलं नाही त्याच्या आमदारकी लढवण्यासाठी. आता पाच वर्षात तयार करावं लागणार. मल्लू असू दे, दुसरं कोण असू दे, कोण का तयार होईना, आम्ही त्यांच्या पाठीशी आहे, आमचं ते म्हणणं नाही, बरोबर आहे की नाही? ते तयार व्हावं लागतं, ते ते तयार होण्यासाठी तुम्ही करावं लागतं, संघर्ष करावा लागतं. आम्ही लय संघर्ष केला, आम्ही शहाण्णवला आम्ही तालुका अध्यक्ष असताना आम्ही दर पंधरा दिवसाला एक मोर्चा काढत होतो मी, पाच सहा हजार लोकांचा मोर्चा निघणार. तसं त्या टाईप ह्यावेळी आता तयारी करावं लागणार आहे. पुढे जे आमदार कोण होणार इच्छुक असतील त्यांनी, आता सांगतो मी, ती तयारी ठेवावं लागणार आहे. संघर्ष, भांडणं भांडणं, जेल जेल, कोर्ट कोर्ट होऊ दे की त्याला सगळं. मग तुम्हाला काही तर पाहिजे असेल तर सगळं त्याच्यातनं जावं लागणार.
सोन्याला आगीतनं जावंच लागणार ना, तरच सोना चकाकणार आहे, बरोबर आहे की नाही? सोनं आहे की नाही कसं कळणार आपल्याला, बरोबर आहे की नाही? म्हणून हे सगळं करणार. आता यांनी म्हटलं बरोबर आहे, राजकारणात काय असतंय, आपण काम करत असतो, मित्र जुळत असतात, कार्यकर्ते जुळत असतात, काही भागातले नेते तयार होतात, गावातले नेते तयार होतात. तालुक्याचा प्रमुख म्हणून काम करत असताना ज्यांना ज्यांना जेवढं ताकद द्यावं लागेल तेवढं मी प्रामाणिकपणे दिलेलं आहे. आजपर्यंत शक्ती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी कुठलाही आडपडदा ठेवले नाही असं. आणि माझ्या मनात सकाळी एक संध्याकाळ असं काय नसतं, जे काय असतं सरळ सरळ समोरासमोर स्पष्ट असं आजपर्यंत आपण काम केलेलं आहे. त्यामुळे लोकांच्या जे विश्वासाला आपण पात्र राहिलेलो आहे. असं <clears throat> दोन्ही डगरीवर कधी हात ठेवण्याचं काम आम्ही कधी केलं नाही. जे आहे ते समोर आणि जे होईल ते होईल, आरपारचे असं आपण निवडणूक घडवलेली आहे सगळं आजपर्यंत. आणि कोणालाही आम्ही फसवलं नाही. की काय काय लोकांना काय वाटतं की म्हेत्रे साहेब आम्हाला उभा करतात आणि समोरच्या लोकांच्या हातमुळे करतात, असं पण गैरसमज काही लोकांनी करून घेतलं. ते पण त्यांनी मनातलं काढून टाकावं, तसलं कधी काम केलं नाही मी. कारण मी म्हेत्रे आहे, आमच्या बापाने ते कधी आम्हाला शिकवलं नाही तसं. ते जे काय असेल ते भिडायचं, कोण का असेल ना, भिडायचं म्हणजे भिडायचं, का होईल ते आम्ही कधी परिणामाचा विचार केला नाही. या तालुक्यात म्हेत्रे घराण्याशिवाय कुठल्याही घराणा नाही की कुठल्या परिणामाचा विचार करून राजकारण केलेलं आहे म्हणून म्हणतो. आम्ही कधी विचार केला नाही. आम्ही आमच्या संघ आम्हाला लहानपणापासून माहीत आहे, सगळं संघर्ष माहीत आहे, कुठं कुठं आम्ही लहानपणापासून जाऊन आलो आम्हाला माहीत आहे. त्यामुळे असं कोणाला घाबरून घेऊन आम्ही कधी राजकारण केलं नाही. जे काय केलं ते रोखठोक केलेलं आहे सगळं. आणि कधी प्रसंगी आम्ही स्वतःला अन्याय झाला तर गप्प बसलेलं आहे, पण आमच्या कार्यकर्त्यावर नेत्यावर अन्याय झाला तर आम्ही कदापि सहन केलेलं नाही, त्याला हे केलेलं. तेवढंच ताकदीने भविष्यकाळामध्ये नेते मंडळी पण उभा राहावं लागणार आहे सगळं.